राम राम शेतकरी मित्रांनो, ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण जालना जिल्ह्यामध्ये राजूर शिवारामध्ये सुदाम डवले पाटील यांच्या मोसंबी बागेमध्ये फळ फुगवण्यासाठी ट्रीटमेंट घेतली होती. त्यावेळेस आपण काही ॲव्हरेज फळांचं वजन घेतलं होतं, ज्याच्यामध्ये सगळ्यात छोटं ॲव्हरेज, मध्यम ॲव्हरेज आणि सगळ्यात मोठं ॲव्हरेज. तर सगळ्यात छोटं ॲव्हरेज जे आहे ते सत्त्याण्णव ग्रामचं भरलं होतं, जे मध्यम होतं ते एकशे पंच्याहत्तर ग्रामचं आणि सगळ्यात मोठं फळ आपल्याला जे ॲव्हरेज आढळलं होतं ते दोनशे पासष्ट ग्रामचं होतं.
दोनशे
तर आज पाच तारीख आहे, पाच सप्टेंबर. आज बरोबर आप वी आपण वीस दिवसानंतर आलेलो आहोत.
आपण हो, चौदा तारखेला.
आपण कधी सोडलं सर औषध?
अं, चौदा तारखेला.
चौदा तारखेला सोडलं.
हम्म.
तर चौदा त्या हिशोबाने बरोबर वीस दिवस झालेले आहेत आज.
हां.
ठीक आहे. आणि आपण औषध दिल्यानंतर सर लागू व्हायला पाच सहा दिवस लागतात, म्हणजे मागच्या दहा बारा दिवसामध्ये आपली किती फळ फुगवणी झाली आपण हे आज बघूयात. Yogesh Mhaske सर आहेत, सोबत अण्णा आहेत आणि सुदामराव आहेत. राम राम सर.
राम राम.
तर सर काय नियोजन आहे आज?
आज आपण जे आता आपण जे सोडलं आपण, तर मागच्या वेळेस आपण काही मार्किंग केली का या झाडाला?
हम्म. नाही, मार्किंग नव्हती केली, पण मग अं, हा हा
हा, हे लहान झाडं जे होते दोन, त्याच्या बाजूला हे झाड होतं, त्याच्यावरचे तीन फळं काढले होते सर
हां, अच्छा,
हम्म.
आपण, आणि तिन्हीचे वजन घेतलं होतं, जे तुम्ही सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीत वजन भरलं होतं.
बिलकुल.
आता आपण तीन फळं काढू, एक छोटी साईज, मिडियम साईज आणि सगळ्यात मोठी साईज आहे की नाही.
हम्म.
आणि त्याचं त्याचं वजन काढ घेऊ आणि त्याचसोबत दुसऱ्या झाडांमध्ये अजून काय आता आता ह्या झाडावर फळसंख्या जास्त होती,
आणि त्याच्यासोबत आपण मग दुसऱ्या एका ठिकाणी घेऊयात, कारण आपण ट्रीटमेंट सगळ्याच झाडाला केलेली आहे.
हां हां.
बरोबर की नाही. आणि मग नंतर तुमच्या झाडामध्ये झालेले बदल, फळांचं काय वजन आलं ते बघून आपण पुढं मग चर्चा करू त्या विषयावर. आता काढा तीन टाईपचे तीन फळ, सगळ्यात मोठं काढा एक, मीडियम काढा एक आणि छोटं काढा एक.
हे मोठं
छोटं काढू का मी?
हे लहान दिसते. हा, छोटं काढा तुम्ही.
एक लहान पण घ्या ना.
सगळ्यात लहान घेऊ का?
हम्म.
तुम्ही मीडियम घेतलं का?
हो,
अच्छा, नाही आता ही ही मोठी साईज, तीन साईज झाल्या ना.
तर आपण बघूयात जे सत्त्याण्णव म्हणजे शंभरच्या आसपास सगळ्यात छोटं फळ होतं. तर आता आपल्याला छोटं फळ कितीचं भेटतंय, आपण त्याच झाडावर आज वजन घेतलंय. थांबा एक मिनिट.
हम्म. काय करू लागलं का?
सगळ्यात छोटं जे फळ आहे एकशे चौऱ्याहत्तर ग्रामचं आपल्याला भेटलं आहे.
एकशे चौदा.
मागच्या वेळेस सत्त्याण्णव ग्रामचं आपल्याला ॲव्हरेज भेटलं होतं छोटं, मध्यम होतं एकशे पंच्याहत्तरचं भेटलं होतं.
हम्म.
आता हे आहे दोनशे चौतीस ग्रामचं, म्हणजे जवळजवळ साठ ग्रामच्या आसपास ॲव्हरेज मध्यममध्ये आपल्याला फरक दिसतोय. सगळ्यात मोठं दोनशे चौसष्ट पासष्टचं होतं, हे दोनशे पंच्याहत्तरचं आहे. अजून आता बागेमध्ये आपण बघूयात.
याच्यापेक्षा अजून मोठी साईज आहे का? याच्यापेक्षा मोठी साईज अजून फळांमध्ये त्याच झाडावर आहे, त्याच्यात आपल्याला फरक लक्षात येईल.
हम्म, त्यानंतर आपण दुसऱ्या झाडांवर घेऊयात.
हम्म.
मोठी साईज नाही त्याच्यावर.
याच्यापेक्षा आहे ना. हां हां हां
म्हणजे दोन्ही आपल्याला मध्यम आकाराचे भेटले.
हो. हम्म, एकच साईज आहे दोनशे अठ्ठेचाळीस, कमीच साईज आहे ती.
दोनशे अठ्ठेचाळीस.
हम्म.
अच्छा, म्हणजे ॲव्हरेज साईज आपल्या मोठ्यांमध्ये आपल्याला ह्या झाडामध्ये भेटलेली नाही आहे.
म्हणजे हम्म.
हम्म.
जी मागच्या वेळेस होती ॲव्हरेज साईज जवळजवळ त्याच्याच पाच दहा ग्राम जास्त भरली फक्त.
हम्म. तर आता
पण जे सगळ्यात लहान फळ होतं त्याच्यामध्ये सत्त्याण्णवचं आपल्याला एकशे चौऱ्याहत्तर, म्हणजे जवळजवळ डबलच्या आसपास आपल्याला त्याच्यामध्ये वजन दिसतं आहे.
हम्म. वजन वाढून आलं, बरोबर.
आणि जे मध्यम आहे एकशे पंच्याहत्तरचं ते दोनशे चौतीस भरलं आहे.
हम्म.
तर आपण आजच असं दुसरं एखादं रँडम एखादं झाड घेऊयात ज्याच्यावर फळसंख्या कमी होती, कारण
आणि हां, तिथं तिथं बघता येईल आपल्याला. त्यासोबत सर या प्लॉटमध्ये सोयाबीन पण आहे, आहे की नाही? चला आपण ते एक झाड बघू, आहे की नाही? या इकडे सर. हे झाड असं होतं सर जिथं समजा यांना पण शंका होती साईज येणार नाही.
<laughs>
आता जे सशक्त झाड होतं समजा ते कमकुवत झाड होतं, आता जे सशक्त झाड आहे त्याच्यावर आपल्याला काय एक साईज मिळाली ते पण लक्षात येऊन जाईल. घ्या आता इथे कोणत्याही एका झाडावर, इथं घेतलं तिथं घेतलं काही अडचण नाही. काढा तीन पण.
छोटी साईज काढू.
हा,
एक गुंडी आकाराचं पण घ्या,
ते मोठं आहे.
आणि मीडियम घेतलं का?
एक मीडियम घ्या.
अरे दोन्ही मोठेच झाले.
एक मीडियम साईजचं घ्या ना. सगळे सारखेच झाले फळ जवळजवळ. आता हे पहा, याच्यावर एकही फळ असं वाटत नाही की जे वेगळ्या आकाराचं आहे.
सारखी लेवलमध्ये.
हम्म.
हा योगेश, समोरचं झाड बघा ना.
हम्म. हो ना, सगळी सारखी लेवल आली, सारखी साईज आली. तर हे बघा इकडं आता
तर याच्यामध्ये आपण छोट्या गुंडीपासूनच सुरुवात करूयात.
छोटे एकशे अठरा.
एकशे अठरा ग्राम
हम्म.
आणि जे छोटं फळ आहे त्याचं एकशे सत्त्याऐंशी, त्यापेक्षा मोठं दोनशे ब्याऐंशी,
दोन नंबरची ब्याऐंशी
त्यापेक्षा मोठं तीनशे सत शेहेचाळीस
आणि त्यापेक्षा मोठं साडेतीनशे.
आणि सगळ्यात मोठं जे दिसतंय तीनशे पंचा पन्नास. <laughs>
म्हणजे जिथं झाडाची सुधार चांगला होता, झाड चांगलं होतं, तिथं आपल्याला एक चांगली साईज आली.
हम्म. हा हा.
म्हणजे सत्तर ऐंशी ग्राम प्रतिफळ साईज वाढलेली सर तिथं. आणि जिथं झाड कमकुवत होतं तिथं पण आपल्याला ॲव्हरेजमध्ये पंचेचाळीस पन्नास ग्राम साईज वाढून आलेली.
अच्छा, आपण ही जी ट्रीटमेंट केली होती ना, तुम्ही चौदा तारखेला सोडलं,
समोर
हा.
हे ट्रीटमेंट पंचेचाळीस ते पन्नास दिवस चालते हिचा इफेक्ट.
हो.
म्हणजे तुम्ही
म्हणजे अजून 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 पंधरा दिवसानंतर सुद्धा आपल्याला वेटमध्ये म्हणजे वजनामध्ये वाढ दिसेल चांगली.
हम्म.
हा बरं, आता ही ट्रीटमेंट झाली, आपण जे ट्रीटमेंट केली होती सर बारा एकसष्ट सोबत पिकअप जादू दिलं होतं सोडायला, बरोबर आहे?
हम्म.
तुम्ही आम्हाला कसा Contact केला? कारण आता आम्ही तर पैठण भागात काम करणारे आणि तुम्ही आम्हाला राजूरला कसं बोलवलं?
हम्म. मी दोन चार व्हिडिओ बघितले, त्याच्यावर मला अनुभव
म्हणजे तुम्हाला असा व्हिडिओ बघून विश्वास का आला?
ती क्वालिटी तुमची ते बघितली. आठ दिवस अगोदर व्हिडिओ केला होता आणि त्याच्या बाद तिथं शेंडे मारली झाड आहे ना, मग असं वाटलं की आपण बी करून पाहा मग.
मग आज आता तुम्हाला करून
अच्छा, म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये
हा.
बघितल्यानंतर काय वाटलं आज?
आज काय वाटतंय तुम्हाला? आता तुमच्या बागेत काय बदल झाला ते सांगा.
आता जसं मला पाहिजे तसा बदल झाला.
अच्छा, तुम्हाला काय अपेक्षित होतं?
म्हणजे झाडाच्या पानाला चमक आली आणि अं, प्रत्येक झाडात शेंडे मारू राहिलं, ती काय हा आघारी काढू राहिलं.
बर, म्हणजे आघारी काढू लागले झाड, आणि झाडात जो पिवळसरपणा आम्ही आल्यावर होता तो कमी झाला का?
हा, कमी झालं लगेच.
आणि फळांवर कशी शायनिंग वगैरे कशी आली, काय आलं?
हम्म. फळ बी चांगलं झालं.
हम्म
हम्म, चकाकी आली फळाला आणि वजन बी वाढले.
हम्म अच्छा,
आणि विशेष म्हणजे ह्या बागेमध्ये आंतरपीक आहे.
आंतरपीक सोयाबीन आहे आपलं, आणि सोयाबीन पूर्ण झाडांच्या घेऱ्यामध्ये आहे सर.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
<laughs> म्हणजे झाडांचं जिथं अन्न मुळांचा कक्ष आहे अन्न ग्रहण करणारा, त्या कक्षामध्ये सुद्धा सोयाबीन आहे, बरोबर.
हम्म.
मग आता तुम्ही या ट्रीटमेंटवर समाधानी आहे का?
हा, समज नाही.
आपले किती वर्षातले झाड आहे?
हे चार वर्ष चौथं वर्ष चालू झालं.
अच्छा,
हे ज ऑगस्ट मध्ये.
बर,
त्याच्यामध्ये साडेतीन पावणे चार वर्षाचंच आहे समजा.
हा.
चार वर्षाचं चार वर्षाच्या मानाने झाडं तुम्ही चांगले बनवले.
हा.
पण आता इथून पुढे जे नियोजन राहील याला विश्रांती, ताण आणि एकच बहाराचं नियोजन करायचं, ते पण आंब्या बहाराचं नियोजन योग्य करायचं.
हम्म. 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 हम्म.
शेतकरी मित्रांनो, आपण जी ट्रीटमेंट केली होती रेग्युलर जी करतो आपण ती ती आपली आज जालना जिल्ह्यातल्या राजूर गावात सुद्धा ती म्हणजे जसं आपल्याला तिकडे ॲव्हरेज मग गणपती
गणपती पावन गणपती पावन झाला म्हणजे समजा.
राजू म्हणजे जी आपल्याला तिकडे ॲव्हरेज मिळतं त्याच्यापेक्षा जास्त ॲव्हरेज इकडे मिळालं आपल्याला.
<laughs>
कारण जे झाड आपलं ज्याची परिस्थिती चांगली, झाडाचं पानांची संख्या, झाडाची क्वालिटी चांगली, तिथं सत्तर ऐंशी ग्रामनं आपल्याला वाढ मिळाली, ते पण पंधरा ते वीस दिवसामध्ये. आणि ज्या झाडाचे थोडं झाडच कमकुवत आहे तिथं पण त्या झाडात डेव्हलपमेंट झाली, फळात पण आपल्याला चाळीस पन्नास ग्रामनं वाढ मिळाली. आता तुम्ही एक शेतकरी म्हणून काय निर एक संदेश काय देणार शेतकऱ्यांना?
हम्म, शेतकऱ्याला संदेश म्हणजे स जेवढं बी शेतकरी त्यांनी वापरायला पाहिजे पिकअप आणि जादू आणि बारा एकसष्ट, का कारण की झाडाची क्वालिटी बदलत चालली आणि म्हणून मला वाटतं की वापरावं शेतकऱ्यांना.
बर.
नाही नाही शेतकऱ्याचं काय झालं माहिती आहे का, शेतकरी खर्च करतो, शेतकरी मेहनत करतो, शेतकऱ्याचं थोडंसं जे हुकतं ते थोडंसं टाईम मॅनेजमेंटमध्ये हुकतं,
हा. हम्म.
नियोजन, जी वेळ
वेळ.
हा.
पाहिजे झाडांना.
हम्म.
आणि
आता आपण जी वेळ ठरवली होती साईजसाठी, आम्ही ज्या वेळेत आलो त्या वेळेत तुमचं फळ हिरवं होतं, बरोबर आहे, कुठं कवडी वगैरे पडलेली नव्हती आणि फुगवण चालू होती.
हम्म. हम्म. नाही.
आम्ही तेच बघितलं आणि त्याच वेळेत आपण योग्य वेळेत ट्रीटमेंट केली. तर आता त्याच्यातून काय साध्य झालं, आपल्या बागेमध्ये जवळपास एका साईजची सगळे फळं व्हायला लागले, बरोबर आहे.
हम्म.
झाडामध्ये ताकद येऊन गेली, पानांची स- जे हे ग्रोथ, जी ग्रीनरी पाहिजे पानावर ती मिळाली.
हा. हम्म.
त्याचसोबत झाड आघारी काढू लागलं, म्हणजे आज आघारी काढतंय म्हणजे येणाऱ्या काळात तुमच्या त्या फळफांद्या आहे, बरोबर की नाही.
हा. हम्म.
म्हणजे झाडाला जे अन्नद्रव्य उपलब्ध व्हायला पाहिजे होतं ते तुमचं ह्या काळात होऊन गेलं.
हम्म. हम्म.
आणि झाडाचं आता जे फुगवणीचं वगैरे काम चालू आहे याच्यात पण मग झाड कुठं डिस्टर्ब झालं नाही.
नाही.
म्हणजे झाड काय होतं, जास्त फळं असले हे असले झाडाचं अं, फळांचं काम चालू असलं फुगवणीचं, झाड ट्रेसमध्ये जातं, ते ट्रेस कुठं दिसत नाही आपल्या बागेमध्ये.
हम्म.
आता बघा ना, तुम्हाला सर व्हिडिओमध्ये पण दाखवा, प्रत्येक झाड दाखवा, प्रत्येक झाडावरती आघारी निघते आणि झाडांची जी ग्रीनरी हे हे सगळा बदल या ट्रीटमेंटमधून झालेला आहे.
हम्म.
आणि ढवळे साहेब विशेष म्हणजे आता आपण ज्याला म्हणतो की फळ फुगवणी, ॲक्च्युली आम्ही फळ फुगवणीसाठी तुम्हाला काहीच दिलं नव्हतं, आम्ही झाडाला ताकद दिली होती.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं ते असतं, कारण झाडाला आपण ताकद दिल्यानंतर झाडच जे तुमचे उर्वरक, तुमचे खतं आहेत, फर्टिलायझर्स तुम्ही टाकले, ते उचलून घेण्याचं काम करतं योग्य वेळेमध्ये.
हम्म आपण झाडांचा मुळांचा जो कक्ष आहे तो सक्रिय केला आणि त्यासोबत जे पिकअप जादूमध्ये काही जे न्यूट्रियन्स आहे, जे अन्नद्रव्य आहे आणि जे ऑर्गॅनिक कार्बन वगैरे, याने काय झालं, त्या मुळांची सक्रियता वाढली.
हम्म.
जमिनीत पडलेलं अन्नद्रव्य सोबत हे अन्नद्रव्य सगळ्यांचं अपटेकिंग झाडामध्ये झालं, त्यामुळे झाडामध्ये कमी वेळेत ग्रोथ दिसू लागली आपल्याला. आणि त्याचसोबत मग फळांची क्वालिटी, झाडातली जी क्वालिटी ती तुम्हाला मिळाली.
हम्म.
चला,
आणि फळबागांमध्ये कसं असतं की तुम्ही जर मूळ आणि पान दोन्ही जर व्यवस्थित सांभाळले शेतकऱ्यांनी तर त्याला जेवढं उत्पादन पाहिजे तेवढं उत्पादन भेटतं त्याला.
त्यामुळे शेतकऱ्यालाही व्यवस्थित वेळेवर नियोजन करून त्या गोष्टी करायच्या असतात.
त्याचसोबत यांनी सर आपल्याला जो फोन केला होता तो गळीसाठी फोन केला होता.
हां,
हा, गळ बी थांबली, त्याची फवारणी झाली आणि गळच थांबली.
फवारणी आणि ड्रीपचं औषधी गेली तुमची खालून, गळ थांबली ना तुमची पूर्ण.
हा हा. हम्म.
तुमचा फोन जो आलता तो गळीसाठीच आलता मला, जे तुम्ही व्हिडिओ पाहिला होता गळ थांबतोय.
हम्म हम्म. हा हा हा.
हा, तुम्ही अगोदर फोन केला होता.
तरी बागेमध्ये आपण घुसलो त्या साईडनं, त्या त्यावेळेस आम्हाला काही झाडं थोडेसे पिवळे दिसले.
हो
आम्ही आल्या आल्या ती गोष्ट नोटीसमध्ये पण आमच्या आली.
हा
तर आता ह्या पिवळ्या झाडांमध्ये बदलाव येण्यासाठी आपल्याला थोडासा टाईम याच्यासाठी लागेल की आपलं आंतरपीक चालू आहे.
हा हा.
हो, आंतरपीक चालू आहे आणि आंतरपीक आपलं जे लावलेलं आहे तुम्ही थोडासा गॅप सोडायला पाहिजे होता.
हम्म
ते झाडांच्या मुळांच्या कक्षात पण येऊन गेलं.
हम्म
मग काय होतं, मग अशा वेळी तुम्ही जे देताय हे आंतरपीक पण घेतंय, झाड पण घेतंय, जेवढं पाहिजे तेवढं झाडांना मिळत नाही.
हम्म.
तर आता येणाऱ्या काळात जे पुढच्या वर्षीचं जे नियोजन राहील तर आंतरपिकाचं नियोजन बंद करा, कारण पाचव्या वर्षात बाग राहील आणि व्यवस्थित याचं विश्रांती ताण हा जो काळ आहे याचा व्यवस्थित हे करा, म्हणजे पुढचा बहार तुमचा आंबे बहार एक चांगलं उत्पादन देणारा बहार राहील.
हा हा. हम्म. हम्म.
आज आपण राजूर गणपतीला येणार होतो, आपण अण्णांना पण घेऊन आलो. अण्णांनाही दर्शनासाठी यायचं होतं.
अण्णा पुढे या. काय वाटतं अण्णा तुम्हाला?
अण्णा, तुम्ही पण बरेचसे बागा आमच्या नियोजनामध्ये बघितलेत, तुम्हाला काय जाणवलं?
हो.
आता आम्ही नवीन शेतकरी समजा शेतकऱ्यांसोबत काम करणारे, तुम्ही जुने शेतकरी, तुम्हाला जुन्या पद्धतीने शेती करण्यामध्ये आणि ह्या नवीन पद्धतीने शेती करण्यामध्ये काय फरक दिसला, किंवा आमच्या बागांमध्ये तुम्हाला फिरून काय वाटलं?
हं. हां, पहिल्यांदा सांगत होते शेतकरी, पिवळा बाग होता, सारे पानं पिवळे होते, आता हिरवेगार झाले, फळाची साईज वाढली. मग अजून त्यांचा अनुभव बरोबर सांगितलं.
नाही, आणि एक शेतकरी म्हणून तुमचा अनुभव काय सांगतो? तुम्ही तुमच्या काळांमध्ये बागा केलेले आहेत.
माझा माझा अनुभव, मी तर तुमच्या सोबत किती काय वेळेस आलो, तर माझा अनुभव चांगलाच आहे. हो.
नाही, आमच्या सोबत आहे म्हणून चांगला नाही, तुम्हाला दिसणारा अनुभव तुम्ही सांगा.
हं. नाही नाही, योग्यच आहे ना.
हा, काय वाटलं तुम्हाला आता ह्या बागेत? समजा तुम्ही अगोदरच नव्हते पण तुम्ही व्हिडिओ बघितला होता, त्या व्हिडिओमध्ये झाडांचं जे अगोदरच्या याच्यात व्हिडिओ झाड दिसले आपले सगळे आणि आताचा जो बदल झाला ते काय वाटतं?
समाधान आहे. हा, व्हिडिओ पाहिला होता. हं. समाधान वाटलं बा. पहिले पिवळे झाडं दिसत होते, आता हिरवेगार दिसू लागले.
आणि सोबत फळांची जी साईज वगैरे पाहिजे आणि शेतकऱ्यांचं समाधान होतं, ही फार मोठी गोष्ट आहे.
हा, फळं ते मोठमोठे झाले.
आणि विशेष म्हणजे आपण वजन जे घेतलं होतं ते अशा झाडावर घेतलं होतं जिथं तुमचं डवळे साहेबांचं म्हणणं होतं की इथं मला वाटतं की साईज होणार नाही
साईज वाढणार
होणार.
किंवा वजन वाढणार नाही. त्यामुळे आपण एक चॅलेंज म्हणून तिथूनच सुरुवात केली होती. आज आपण त्याच्यासोबत आपण दुसरं जे नॉर्मल झाड आहे तिथं पण आपण वजन घेतलं. आता जिथं आपल्याला साडेतीनशे ग्रामचं फळ मिळालं, याचा अर्थ आपण मागच्या वेळेस आलो त्यावेळेस तिथं अडीचशे ग्रामचं फळ होतं.
दोनशे साठ सत्तर ग्रामचं फळ होतं.
हां, म्हणजे ज्या
तर याच्यामध्ये आपण सगळं श्रेय घेत नाही. वीस तीस टक्के तुमचं असंही वाढलं असेल, वीस तीस हा ग्राम वाढणारच आहे.
हां, म्हणजे काही नसतं केलं तरी पंधरा वीस टक्के तर वाढणारच होता ना.
हम्म.
पण एक आपलं जनरली सगळ्या याच्यात पन्नास साठ ग्रामनं वाढ झाली आपली छोट्या मोठ्या याच्यात, ही सरासरी आपली निघून जाते.
आणि कवडी पडायच्या अगोदर योग्य वेळेवर ही ट्रीटमेंट झाली.
हो, आता इथून पुढं जो काळ राहील त्याच्यामध्ये आता फळामध्ये रस उतरल, गोडी उतरल, शुगर कंटेंट उतरल, मग अजून काही वेट वाढून येईल आणि इथून पुढं जी येणारी चमक आहे ती वाढून जाईल आणि फळाची एकदा चमक वाढून गेली का मग ते मार्केट बाजार भावात विकण्यायोग्य होऊन जातं.
हम्म.
अच्छा, ह्या काळामध्ये तुम्हाला कुठं बागामध्ये फ रद्दड फळ वगैरे कुठं काही दिसलं
नाही.
नाही ना?
नाही?
ठीक,
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.